हे बघा किती छान आपला असा रस दाटसर तयार झालेला आहे. हे बघा, आज आपण बनवणार आहोत आमरस. हे मी 2 आंबे घेतलेले आहे. वजनानं म्हटलं तर हे 400 ग्राम आंबे आहे. हे मी 10 मिनिटं मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेले आहे. मिठाच्या पाण्यात असे स्वच्छ आंबे करून घेतल्यास तेलकटपणा कमी होते. छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे मी एका ताटामध्ये काढून घेतले. आता मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्या ही देठाकडचा एवढा भाग मी काढून टाकते. एखादा आंबा तेलकट असू शकते, हे देठाकडून काढून घेतल्यास तो रस असा तेलकट लागत नाही. हे आंबे हापूस आंबे आहे. आता याचे असे फोत्र मी काढून घेते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही चोळून सुद्धा आंब्याचा रस बनवू शकता. आता हे सोलून झालेलं आहे. मी याला असे कट करून सगळं हे गर याच्यात काढून घेते. याची अशी गुठळी मी बाजूला करून ठेवते. आता मी हा आंब्याचा गर या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. याच्यामध्येच 3 चम्मच साखर घालून घेते. जर तुम्हाला रस फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर साखर घालायची नाही. साखर घातल्यास आंब्याचा रस काळा पडू शकते. हे 3 आईस क्यूब याच्यामध्ये मी घालून घेते आणि हे मिक्सरला फिरवून घेते. हा रस मिक्सरच्या भांड्यातून मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे बघा किती छान आपला असा रस दाटसर तयार झालेला आहे. हा रस असा छान दाट तयार झालेला आहे. तुम्हाला जर पातळ रस आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं पाणी किंवा दूध घालू शकता आणि टेस्टसाठी विलायची सुद्धा घालू शकता. त्याला आपण केसर टाकून गार्निश करून घेऊया.
आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.